नमस्कार मित्रांनो सगळ्यांचे स्वागत माझ्या Common Man या यूट्यूब चॅनलवर. तर कालच्या दोन महासभा उत्सुकता होतीच लोकांना कारण नरेंद्र मोदी आणि राजसाहेब ठाकरे एका व्यासपीठावर आणि दुसऱ्या व्यासपीठावर होते अरविंद केजरीवाल उद्धव बाळासाहेब ठाकरे SharadPawar आणि प्रभूती म्हणूयात आपण. SanjayRaut प्रभूतीमध्येच आहेत सध्या तरी. तर या दोन सभांबद्दल अतिशय उत्सुकता होती मुंबईकरांच्या काय संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि देशातील लोकांच्या. ही उत्सुकता महत्त्वाची राज ठाकरे यांनी जो पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि नरेंद्र मोदी यांनी त्यांना पाठिंबा जाहीर नरेंद्र मोदींना पाठिंबा जाहीर करायच्या वेळी त्यांनी सभेत तो पाठिंबा जाहीर केलेला आहे जाहीर सभा घेऊन. असं केवळ पत्रकाराला सांगून किंवा एखाद्या पत्रकार परिषदेत नाही तर मोठ्या सभेमध्ये तो पाठिंबा जाहीर केलेला आहे. आपली भूमिका मनसेने स्पष्ट मांडलेली आहे. आणि तो बिनशर्त पाठिंबा म्हणजे काय की कुठलीही सीट न लढता मुंबईतली अथवा देशातली कुठलीच कुठलेही पद न मागता तो दिलेला पाठिंबा आणि त्याचा हेतू देखील सांगितला. तर अशी राज ठाकरे आज काय बोलणार याची उत्सुकता सगळ्यांनाच होती. आणि काही लोकांची निराशा झाली असं मला वाटतं एकंदरीत. अर्थात निराशा कोणत्या लोकांनी झाली? म्हणजे राजसाहेबांनी संधी घालवली असंही वाटू शकतं काहींना. कारण राजसाहेबांनी एक संधी होती नरेंद्र मोदींसमोर भाषण करण्याची नरेंद्र मोदींसमोर आपले मुद्दे मांडण्याची आपली हातोटी आणि त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे काय? तर विरोधकांवर टीका करण्याची. आता पूर्वी लावरे तो व्हिडिओ असं म्हणून ज्यांनी भारतीय जनता पार्टीवर टीका केली होती ते आता विरोधकांवर कशी टीका करतील ही उत्सुकता. आणि त्यामुळे तुम्हाला माहिती असेल की नरेंद्र मोदी तर आकर्षण आहेतच भाषणाचे. पण मुंबईच्या छत्रपती शिवाजी पार्कवरच्या सभेत मुख्यतः आकर्षण होतं ते राजसाहेब ठाकरेचं. आणि राजसाहेब जेव्हा बोलायला उभे राहिले तेव्हा तुम्हाला माहिती आहे प्रचंड टाळ्या आणि शिट्ट्या ज्या नरेंद्र मोदींच्या अनुभवाला नेहमीच येत असतात आणि राज ठाकरेंच्याही अनुभवाला येत असतात. तर अशा सगळ्या टाळ्यांच्या गदारोळात ते बोलायला उभे राहिले. त्यांच्यापूर्वी फडणवीस आणि EknathShinde यांनी भाषणं केली. अजितदादा पवारांचं बोलणं झालं त्याच्यापूर्वी. तर त्या भाषणांमध्ये पूर्वी राजसाहेबांनी ज्या मुद्द्यांवर टीका केली होती नरेंद्र मोदींवर मुख्यतः नोटबंदी किंवा ढासळणारी अर्थव्यवस्था किंवा एकंदरीतच त्या सगळ्या टीकेची उत्तरं DevendraFadanvis यांनी दिली EknathShinde यांनी दिली आणि ती मुख्यतः राजसाहेबांना बसून ऐकावी लागली. म्हणजे त्यांच्या टीकेची उत्तरं. तर असे राज ठाकरे जेव्हा बोलायला उभे राहिले तेव्हा अपेक्षा होती की काहीतरी सणसणीत बोलतील. खास ठाकरी शैली जी म्हणतात की तो तोप गोळा ठाकरी शैलीतला भडीमार ऐकायला मिळेल. सारख्या टाळ्या आणि शिट्ट्या जल्लोष असा सगळा बघायला मिळेल. असं वाटलं होतं. पण राजसाहेब काल तसं मिळमिळीतच बोलले बरं का. तसं. तसं म्हणजे कसं? तर नेहमीच्यापेक्षा मिळमिळीत असं कालचं त्यांचं भाषण होतं. असं काहींना वाटतंय. आणि म्हणून त्यांना वाटतं की त्यांनी टीका करण्याची संधी गमावली. कोणावर तर UddhavThakare sharadpawar यांच्यावर टीका करण्याची संधी गमावली. या उलट त्यांनी सांगितलं की EknathShinde आणि DevendraFadanvis यांनी उगाच टीका करण्यात वेळ घालवला कारण ते निवडून येणारच नाहीये त्यांच्यात बोलण्याचा अर्थ काय त्यांच्यावर? जे लोक निवडूनच येणार नाहीयेत त्यांच्यावर बोलायचं कशाला? असा त्यांनी एक शहाणपणाचा मुद्दा सुचवला किंवा असा टोला उद्धव ठाकरेंना वेगळ्या पद्धतीने मारलाय. म्हणजे अनुलेखाने मारतात किंवा उपेक्ष करून एखाद्याला मारतात तसं होतं की ते गिनतीतच नाही आहेत गिनतीत नाही हा शब्द छान आहे बरं का. ते आमच्या गिनतीतच नाही आहेत किंवा ते NDA च्या कोणत्याही गिनतीत नाही आहेत ते निवडून येणार नाही तेव्हा त्यांच्यावर बोलण्यात वेळ कशाला घालवता किंवा कशाला घालवायचा? कदाचित त्या हेतूनेच राज ठाकरे बोलले असतील. पण त्यांनी खरमरीत टीका करणे खास राज ठाकरे यांच्या शैलीत टीका करणे हे मात्र टाळले हे सगळ्यांच्या लक्षात आलं असेल आणि त्यामुळे काही मंडळी जी केवळ हे ऐकायच्या उद्देशाने आले असतील विशेषतः त्यात तरुण असतील त्यांना मात्र निराश वाटलंच असेल की आज काही मजा नाही आली. म्हणजे राजसाहेबांनी ही संधी घालवली असं वाटणारे काही लोक आहेत. काही लोक असे आहेत की त्यांनी संधी घालवली नाही तर संधी साधली. कोणती संधी साधली? होय संधी साधली. म्हणजे संधी घालवता आली असती. भरपूर टीका करता आली असती राज ठाकरेंजवळ. भरपूर मुद्दे आहेत टीका करायचे म्हटले तर. आणि अशा वेळा मग अगदी भोंग्यांपासून मशिदीवरच्या भोंग्यांपासून ते मराठी पाट्या आणि इतर सगळ्या अनेक गोष्टी आहेत की ज्या उद्धव ठाकरेंना टीका करण्यास त्यांना कारण होत्या. शरद पवारांचा जातीवादाचा मुद्दा आहे. तो नेहमी असतो टीकेत तो देखील टाळला गेला. असे अनेक टीकेचे मुद्दे टाळले आणि राजसाहेबांच्या बाबतीत एक लौकिक आहे बरं का अर्धवट कामं सोडलेली आहेत त्यांनी. एक भोंग्याचं काम बाकी आहे लोक उत्सुक आहे बरं का. त्या भोंग्याचं आरना पार कधी लागतो आणि ते भोंगे कधी हटवले जातील संपूर्णतया हा. बघूयात. संधी कोणती साधली आहे? होय संधी साधली आहे. नरेंद्र मोदी जे देशाचे पंतप्रधान आहेत आणि तिसऱ्यांदा आता पंतप्रधान होऊ घातले होणार आहेत बहुमताने पंतप्रधान होणार आहेत. तर त्यांच्यासमोर राजसाहेबांनी एक संधी साधली आहे की महाराष्ट्र आणि मुंबईकरांच्या हितासाठी काही मागण्या केल्या आहेत. चांगली गोष्ट आहे की नाही? संधी साधली आहे. आता टीका न करता अशा मागण्या करण्यामागे काय हेतू असेल असा प्रश्न माझ्याही मनात आला होता. आणि मग माझ्या लक्षात आलं की अरे भविष्याच्या बाबतीत ते विचार करतायत. आणि टीका नाही केली याचा अर्थ असा आहे की तो देखील भविष्याचाच विचार आहे. ही सावध भूमिका म्हणायची बरं का. सावध भूमिका घेत संधी साधली असंही म्हणता येईल की त्यांनी नरेंद्र मोदींसमोर आपल्या मागण्या ठेवल्या ज्या पुढे विधानसभेच्या निवडणुकीला राजसाहेबांचं जर पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना जर विधानसभेच्या निवडणुकीला वेगळा लढला किंवा त्यांनी युती करून शिवसेना EknathShinde आणि भारतीय जनता पार्टी यांच्याशी युती करून जर काही जागा उभ्या केल्या तर त्यांना निवडून येण्याला नक्की वाव आहे कारण त्यांनी महाराष्ट्राचे मुद्दे मांडले नरेंद्र मोदी यांच्यासमोर. आणि महापालिकेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. महापालिकामध्ये तुम्हाला माहिती आहे की महापालिकेवर सत्ता नेहमी कोणाची असते आणि आत्ताही कोणाची होती. तर उद्धव ठाकरेंचा भगवा झेंडा सॉरी भगवा नाही बरं का आता. भगवा झेंडा म्हणायचं नाही कारण जो संघाचा भगवा झेंडा आहे त्यांना उद्धव ठाकरेंनी फडकं असं संबोधलंय ते फडकं संघाचं फडकं असं म्हटलंय. तर भगवा झेंडा किंवा नुसतं आपण म्हणूयात उद्धव ठाकरेंचा मशाल झेंडा जो आता महापालिकेवर फडकू शकतो किंवा फडकू द्यायचा नाहीये. आणि म्हणून त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करणं टाळलं बरं का. ती टीका करत असताना अजून एक डाव साधलेला आहे. तो डाव असा की जर वेळ पडलीच आता तुम्ही काळजीपूर्वक का वेळ पडलीच याचा अर्थ काय की वेळ पडू शकते. असं बाकी SharadPawar यांनी केलेलं आहे. त्यांनी म्हटलंय की काही राष्ट्रीय पक्ष किंवा काही पक्ष छोटे पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात. त्यांनी त्यावेळी शिवसेनेबाबत प्रश्न विचारला तेव्हा SharadPawar म्हणाले होते की तो देखील समविचारी पक्ष आहे म्हणून. मात्र परवा शरद पवारांनी इन्कार केला की मी शिवसेनेबाबतीत म्हटलो नाही. म्हणजे स्वतःच्या बाबतीत ती मान्यता आहे त्यांना की आम्ही काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतो. मी त्याच्यावर व्हिडिओ बनवला होता की SharadPawar काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात. जर तसं झालं शरद पवारांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आणि SharadPawar काँग्रेसमध्ये विलीन झाले तर खूप वर्षांपासून लोक वाट बघतायत बरं का दोन भाऊ एकत्र येण्याची. कारण महाराष्ट्राला सवय झाली आहे ठाकरे घराणं राजकारणात असलंच पाहिजे आणि त्याचा दबदबा आहेच. किती नाही म्हटलं तरी आहे त्यांच्याविषयी किती खरं खोटं बरं वाईट बोललं गेलं बोललं जातं अजूनही. पण तो दबदबा आहे आणि महाराष्ट्रातील बहुसंख्य लोकांच्या मनावर त्यांचा पगडा आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या खालोखाल जी पत आहे वट आहे ती शिवसेनेची आणि दोन भाऊ एकत्र आले तर. कारण EknathShinde आता निघून गेलेले आहेत. EknathShinde आणि त्यांचे समर्थक निघून गेलेले आहेत. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना उरला सुरला गट असं म्हटलं जात आहे उपहासाने मस्करीने. तर त्यावेळी जर गरज पडली महापालिकेत किंवा विधानसभेत.
शरद पवारांनी जर साथ सोडली आणि त्यावेळी UddhavThakare राजी झाले अर्थात दोघांचे अहंकार आडवे येतात तर ही एक संधी आहे की पुन्हा एकत्र येऊ शकतात म्हणून कदाचित टीका नाही केली. मुंबईतून UddhavThakare यांच्यावर टीका केलेली नाही कालच्या सभेतून. अजून दुसरी संधी आहे. मी सांगितलं तसं की NDA मध्ये जास्त मान वाढावा. NDA मध्ये ज्या त्यांच्या मागण्या त्यांनी महाराष्ट्राबद्दल मराठी जनतेबद्दल मांडल्या त्याबाबत NDA मध्ये त्यांना मानाचं स्थान मिळावं. आता ते मानस्थान कोणतं? ते जागा वाटपतलं की व्यक्तिगत काही मानस्थान मिळावं? नरेंद्र मोदींसमोर अशा पद्धतीचं एक संयमित भाषण त्यांनी करून संधी साधली असंही म्हणता येईल. आणि काही लोकांना असंही वाटतंय की त्यांनी संधी घालवली टीका करण्याची फटाके फोडण्याची तोफगोळे बरसवण्याची संधी घालवली ती संधी साधली. हे येणारा काळच ठरवेल. भेटत नवीन व्हिडिओत Common Man व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. धन्यवाद.